छत्रपती संभाजीनगरच्या आझाद चौकात एक भीषण आग लागली आहे. फर्निचरच्या दुकानामध्ये अग्नितांडव पाहायला मिळत आहे. अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालंय. आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय अधिक माहिती या सगळ्या बातमी संदर्भात?
प्रज्ञा, सकाळी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास आग लागली होती आणि आता 2-2.5 तास झाले, मात्र अजूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाही. हे दृश्य आहे, हे सगळे आझाद चौकातील फर्निचरचे दुकान होते. जरा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता. अजूनही अग्नितांडव या ठिकाणी जे आहे तर पाहायला मिळतात. प्रयत्न सुरू आहे अग्निशमक दलाच्या. किमान 5 ते 6 गाड्या आणि पाण्याचे टँकर जे आहेत ते इथं पोहोचलेले आहेत. जोरदार प्रयत्न सुरू आहे या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी, मात्र अजूनही आगीवर कोणत्याही पद्धतीने जे आहे तर नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाही. हे सगळे दृश्य तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे सगळे फर्निचरचे दुकान होते. जी माहिती मिळते त्यानुसार आतापर्यंत 50 ते 60 दुकानं या आगीत जळून खाक झालेले आहे. काही लोक आपण जर वरती बघितले तर त्या ठिकाणी दिसतोय, लोक आपल्याला दिसत आहेत की ते देखील या घराच्या बाजूला त्यामध्ये दिसत आहेत की अडकलेले आहेत आणि तिकडून देखील पाण्याचे फवारे या सगळ्या घराच्या भिंतीच्या बाजूला जी आग आहे त्यावर मारण्याचे प्रयत्न सुरू आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न केले जातात, मात्र अजूनही आगीवर कोणत्याही पद्धतीने नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाही. ये आग कब लगी थी भैया?
ये आग सुबह 4:30, 4, 4:30 बजे टाइम पे लगी।
4:40 या 4:45 के टाइम पे लगभग ये आग लगी। और ये जो है तो जो प्रशासन और ये जो है ना फायर ब्रिगेड, सिर्फ एक कम से कम वो फायर ब्रिगेड वाले भी इतना घबरा रहा था, इतनी भीषण आग लगी हुई थी यहाँ पे।
पोलीस अधिकारी आहे, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करूया. सर, काही नुकसान झालंय? किती नुकसान झालंय? काही जीवितहानी झाली?
जीवितहानी वगैरे नाही, परंतु मालमत्तेचं नुकसान झालं. लाकडी दुकानं होती या ठिकाणी आणि काही फर्निचर दुकान आहे, त्याचं नुकसान झालेलं आहे. आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहोत. 7-8 बंब आहे, बाकी लोक आपल्या सहकार्य करत आहे आणि त्यामुळे आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतो आपण.
आग किती वाजता लागली? काही सर, पहिला कॉल किती वाजता होता?
6 वाजता आपल्याला कॉल आलेला आहे, 5:45 6ला. तत्काळ पोलीस पोहोचलेले घटनास्थळी आणि ते फायर ब्रिगेडच्या गाड्या पण आलेल्या आहे, परंतु आग फर्निचर आणि लाकडी दुकान असल्यामुळे ते आग जास्त पसरली गेली.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतोय की आग मोठी आहे, लाकडांचे दुकान असल्यामुळे ही भीषण आग लागलेली आहे. दृश्य थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करतो. अग्नितांडव जो आहे तो भयंकर आहे. अजूनही आग इथे सुरू आहे आणि त्याच्या मागे देखील अनेक घरं आहे, त्यामुळे ही आग लवकर विझवणं महत्वाचं आहे, अन्यथा ही घटना जी आहे तर ही आग कुठपर्यंत जाईल याचा अंदाज लावणं जरा कठीण आहे. फायर ब्रिगेडच्या किमान 5 ते 6 गाड्या पोहोचलेल्या आहे, टँकर पोहोचलेले आहे. पोलीस अधिकारी स्वतः या सगळ्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न करतायत. स्थानिक तरुण आहे ते प्रयत्न करतायत, मात्र अजूनही या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. त्यामुळे प्रयत्न सुरू आहे, मात्र हे भयंकर अग्नितांडव संभाजीनगरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र नेमकं आगीचं कारण समजू शकलेलं आहे का आणि साधारण किती मोठ्या प्रमाणात आग, म्हणजे कोणकोणती दुकानं, काय काय नेमकं त्यामध्ये भस्मसात झालेलं आहे, याबद्दल थोडी माहिती द्याल?
प्रज्ञा, मी तुम्हाला थोडंसं एक चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही ग्लास आहे, म्हणजे आग किती भीषण होती हे दृश्यातून आपण बघू शकतो. ही आग काचा ज्या होत्या त्या जळून पिघळून गेलेल्या आहे आणि इतकी भयंकर ही आग होती. या ठिकाणी सगळे फर्निचरचे दुकान आहे, सोफा असतील, कपाट असतील, हे सगळे लाकडी वस्तू ज्या आहेत तर या ठिकाणी होत्या आणि किमान 50 ते 60 अशा दुकाना ज्या आहेत तर आतापर्यंत जळून खाक झालेल्या आहे. त्यात लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार जे आहे तर रमजानचा महिना आहे आणि त्यामुळे लोक सकाळी उपवास धरण्यासाठी उठले होते, त्यामुळे तात्काळ ही बाब लक्षात आली, अन्यथा या मोठी दुर्घटना घडली असती. तात्काळ अग्निशमक दलाला सांगण्यात आलं. सुरुवातीला पहिला बंब आला, मात्र आगीचं प्रमाण जास्त असल्याने तात्काळ परिसरातील सर्वच जेवढे अग्निशमक केंद्र आहेत त्यांना कॉल देण्यात आला आणि महानगरपालिकेचे टँकर आहेत ते देखील मागवण्यात आले. आता आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न जोरदार सुरू आहे, मात्र अजूनही आग जी आहे ती काही विझलेली नाहीये. अनेक दुकानांमध्ये अजून आग सुरूच आहे. स्थानिक तरुण असतील आणि पोलीस प्रशासन असतील किंवा महानगरपालिकेचे अग्निशमक दल असतील, सगळ्यांकडून प्रयत्न सुरू आहे, मात्र आगीवर अजूनही नियंत्रण मिळवलेलं नाहीये. तब्बल 2 तास झाले ही अग्नितांडव या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रज्ञा.
अगदी आग मागे सुद्धा आता धुमसताना आपल्याला पाहायला मिळते आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न खरं तर जोरकसपणे सुरू आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन, तुमच्याकडनं अधिक अपडेट घेऊच.